माजी नगरसेवक तथा भाजपचे वरिष्ठ शहर उपाध्यक्ष दुर्गेंची का सटकली? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. गेल्या 4 वर्षापासून काळभोर नगर आकुर्डी येथील अरुंद रस्त्यावर टीव्हीएस कंपनीच्या शोरूम बाहेर असंख्य दुचाक्या रस्त्यावर पार्क केल्या जात असल्यामुळे स्थानिकांना तेथून वाट काढताना मोठी कसरत करावी लागत होती. दरम्यान आजारी पत्नीला रुग्णालयात घेऊन चाललेले शहर भाजपचे वरिष्ठ उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक राजू दुर्गे यांचीच मोटार काल या कोंडीत अडकली. त्यामुळे त्यांची सटकली. त्यांनी रस्त्यावर लागलेल्या सगळ्या दुचाकी आडव्या केल्या. त्याचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर टाकल्याने त्याची मोठी चर्चा झाली. विरोधी आणि बाजूने अशा दोन्ही प्रतिक्रिया त्यावर उमटल्या. कायदा हातात घेतल्याबद्दल दुर्गेंवर काहींनी टीका केली, तर वाहतूक कोंडीतून सुटका केल्याबद्दल काहींनी त्यांचे कौतुक केले. त्यातही काळभोर नगरवासियांनी त्यांना त्याबद्दल धन्यवाद दिले. दरम्यान त्यांच्या या कृतीनंतर कालपासून या शोरूम बाहेर दुचाकी उभ्या करणे तुर्तास थांबले असून त्यामुळे काळभोरवासियांना ये जा करणे सहज शक्य झालंय. या अवैध आणि ये जा करण्यास अडथळा निर्माण करणाऱ्या पार्किंगबद्दल स्थानिकांनी तक्रार केल्यानंतर त्याबाबत वाहतूक पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाकडे या प्रश्नी अनेक निवेदने देऊनही कारवाई झाली नव्हती. याकडे दुर्गेंनी आपला आवाजशी बोलताना लक्ष वेधले. शोरूम मालकाशी यावरून अनेकदा वादही झाले होता, पण परिस्थितीत फरक पडला नव्हता. काल दुर्गे स्वतःच त्यात अडकले. आजारी पत्नीला रुग्णालयात घेऊन चालले असताना अर्धा तास त्यात ते अडकले. त्यामुळे माझी सटकली आणि मी तेथे पार्क केलेल्या सगळ्या टू व्हीलर आडव्या केल्या, असे ते म्हणाले. गेल्या 3 वर्षापासून जरी पिंपरी चिंचवड महापालिकेत प्रशासकीय राज असले तरी त्यापूर्वी तेथे भाजपचीच सत्ता होती, हे ध्यानात घेण्यासारखे आहे. घडलेल्या प्रकाराबद्दल दुर्गे म्हणाले, माझ्या प्रभाग क्रमांक 14 मधील या टीव्हीएस शोरूम समोर कंपनीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये येणाऱ्या असंख्य टू व्हीलर आणि फोर व्हीलर काळभोर नगरमध्ये प्रवेश करणाऱ्या रस्त्याला दुतर्फा सगळीकडे लावल्या जात होत्या. त्याचा स्थानिकांना मोठा अडथळा आणि त्रास होत होता. त्याचबरोबर या शोरूममध्ये येणाऱ्या गाड्यांचे मटेरियल खाली करण्यासाठी टेम्पो हे देखील याच रस्त्यावर उभे राहून रहदारीला अडथळा निर्माण करत होते. स्थानिकांना अनेकदा हे टेम्पो खाली होईपर्यंत एकाच जागेवर थांबून टेम्पो निघण्याची वाट पाहावी लागत असे. त्यावरून त्यांची टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाल्यांशी भांडणे देखील झाली होती. आज मी स्वतः त्यात भरडलो गेल्याने माझी सटकली. मग मी रुद्रावतार धारण केला. पार्किंग केलेल्या सर्व गाड्या लाथेने ढकलून, हाताने सरकवून पाडून टाकल्या. तसेच यापुढे या परिसरात कोणत्याही टू व्हीलर लागता कामा नये असे टीव्हीएस शोरूमच्या सर्व मॅनेजर्स आणि वॉचमॅन यांना बजावले. नो पार्किंगचे बोर्ड लावण्यास सांगितले. दरम्यान या प्रकाराबद्दल अद्याप कुणीही तक्रार दिलेली नाही. ती आली तर दुर्गेंविरुद्ध गुन्हा दाखल केला जाईल, असे स्थानिक पिंपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजला सांगितले. दुर्गे यांच्या या ऍक्शनवर आपल्याला काय वाटते, ती योग्य की अयोग्य, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.